सांगली कोल्हापूर महामार्गावरील चिपरी गावच्या हद्दीत चकदे वडासमोर दोन मोटरसायकलमध्ये झालेल्या अपघातात दोन जण जखमी झाले, तर जखमींपैकी एक जण गंभीर आहे. सलमान हसीम महाबरी वय 23 राहणार कवठेसार तालुका शिरोळ, महावीर धनपाल शिरोडणे वय 55 राहणार शेडसाळ तालुका शिरोळ अशा अपघातातील मयत व्यक्तींची नावं असून सद्दाम शकील फकीर वय 23 राहणार कवठेसार व राजेंद्र बापू लाड वय 55 राहणार शेडशाळ हे जखमी आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी, बुधवारी दुपारी 2:15 वाजण्याच्या सुमारास सांगली कोल्हापूर मार्गावरून सलमान महाबरी आणि सद्दाम फकीर हे मोटरसायकलवरून तारदाळ येथील फाउंड्रीमध्ये कामावर निघाले होते. दरम्यान महावीर शिरडोने व राजेंद्र लाड हेही आपल्या मोटरसायकलवरून निघाले होते. या दोन मोटरसायकलमध्ये अपघात झाला. यामध्ये महाबरी आणि शिरडोने यांना सांगली येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर फकीर आणि लाड यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.